अलख निरंजन आदेश. तर श्रोते हो, मी आपल्यासाठी मोठ्यात मोठे संकट निवारण कसे करावे त्यासाठी शाबरमंत्र एक सांगणार आहे. कारण शाबरमंत्र मुळातच सिद्ध असतात, फक्त बोलण्यानेच त्याचे कार्य सुरू होते. तर हा जो मंत्र आहे, आलेले संकट कितीही मोठे असू द्या, त्या संकटाची निवारण नक्कीच करतो. तर मंत्र अशा प्रकारे आहे. ओम अरे अरे अंजनी कुमार, मार मार जाव जाव, कोट कोट बंद बंद, पूर्व बंद पश्चिम बंद, उत्तर बंद दक्षिण बंद, आकाश बंद पाताल बंद, तिन्ही तालके देव बंद, स्फुरो मंत्र ईश्वरी वाचा, गुरु का मंत्र सच्चा. मंत्र पुन्हा एकदा मी सांगत आहे आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील हा मंत्र मी लिहून देणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये देखील आपण हा मंत्र पाहू शकता. मंत्र सांगत आहे, ओम अरे अरे अंजनी कुमार, मार मार जाव जाव, कोट कोट बंद बंद, पूर्व बंद पश्चिम बंद, उत्तर बंद दक्षिण बंद, आकाश बंद पाताल बंद, तिन्ही तालके देव बंद, स्फुरो मंत्र ईश्वरी वाचा, गुरु का मंत्र सच्चा. तुम्हाला मी दोन वेळेस हा मंत्र सांगितला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील आपण हा मंत्र पाहू शकता. तर आपल्याला हा मंत्र रोज सकाळी एकदा नक्कीच म्हणायचा आहे. रोज सकाळी एकदा किंवा तुम्हाला जमेल तितक्या वेळेस आपण हा मंत्र म्हणू शकता, तेवढाच त्याचा प्रभाव जास्तीत जास्त पडेल, लक्षात घ्या. आणि दर शनिवारी मारुतीचे दर्शन आपण अवश्य घ्यावे व मारुतीला तेल व्हावे. यामुळे मारुती राया आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला संकटमुक्त करतील. खूप साधा आणि सोपा मंत्र आहे. फक्त आपल्याला एक किंवा त्यापेक्षा जास्त वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि आपल्याला हा मंत्र जर समजला नसेल तर तर तुम्हाला मी जसे सांगितले की डिस्क्रिप्शनमध्ये लिहून ठेवलेलाच आहे, त्यामुळे अगदी सोपा मंत्र आहे. जर काही प्रश्न असतील तर आम मला आपण मला कमेंट्समध्ये नक्कीच विचारू शकता. जर आपल्याला माहिती ही आवडली असेल, हा मंत्र आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. नवनाथ भक्त असताल तर कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील आणखी शाबरमंत्र घेऊन. अलख निरंजन आदेश.